शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला जो विषय असणार आहे, जे आपण सूक्ष्म अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करतोय त्यामध्ये मी चिलेशन कल्चर बनवलेलं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन आले की हे चिलेशन कल्चर मिळतंय कुठं, त्याच्यामध्ये कोणकोणते घटक ॲड करावे लागतात आणि हे कल्चर बनवायची पद्धत काय आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना सूक्ष्म अन्नद्रव्याचं जे व्यवस्थापन असतंय ते अतिशय चांगल्या पद्धतीनं करता येत नाही आणि जमिनीमध्ये ह्या खतांचं जे प्रिसिपिटेशन जे होतंय किंवा जे साका होण्याचं जे प्रमाण आहे महाराष्ट्रातलं प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. ह्याच्या पाठीमागची कारणं मी पाठीमागच्या एपिसोडमध्ये विस्तृत पद्धतीनं सांगितलेली आहेत. अजून त्याच्यामध्ये जर थोडंसं बोलायचं झालं तर आपल्या जमिनीचा जो पी एच असतोय, पोटेन्शियल हायड्रोजन, त्याचबरोबर आपल्याकडचा जो ए सी ज्याला आपण इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी म्हणतोय, आपल्या जमिनीमध्ये क्षाराचं प्रमाण प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळं पाण्यामधून येणारे क्षार आणि जमिनीमध्ये सॅच्युरेट फॉर्ममध्ये राहणारे जे क्षार असतात ते कॉम्पॅक्ट फॉर्ममध्ये जातात किंवा त्याचा साका बनतोय आणि हा साका बनल्यामुळं आपली जमीन घट्ट होते, कॉम्पॅक्ट होते. त्या जमिनीमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याचे घटक मोठ्या प्रमाणात फॉस्फरस बरोबर, पोटॅशियम बरोबर, कॅल्शियम बरोबर फिक्सेशन त्या खतांचं होत आहे आणि त्यामुळं त्या अन्नद्रव्याची डेफिशियन्सी आपल्या पिकावरती प्रचंड मोठ्या प्रमाणात येत असते. आपण एक अशा पद्धतीचं एक सिस्टम तयार करतोय की महाराष्ट्रामध्ये ऊस पिकाचं ए I technology येते, आर्टिफिशियल इंटेलिजन्स टेक्नॉलॉजी येत येऊ घातलेली आहे. त्याच्यामध्ये सुद्धा फर्टिगेशन तंत्रावरती मोठ्या प्रमाणात ज्या शेतकऱ्याची कमांड आहे, फर्टिगेशन कशा पद्धतीने द्यायचं, एखादा मेसेज आला आणि त्या मेसेजच्या आधारे आपल्याला एखादं फर्टिगेशन करायचं असेल आणि त्यामध्ये आपली जर कमांड व्यवस्थित नसेल, फर्टिगेशन आपल्याला व्यवस्थित करता येत नसेल तर हंड्रेड पर्सेंट आपली उत्पादकता कमी येते. ही जी काय कारणं आहेत, फर्टिगेशन तंत्रज्ञान हे एक मुख्य अशा प पद्धतीचं शस्त्र आहे की ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने ऑपरेट करता आलं पाहिजे, चांगल्या पद्धतीने समजून घेतलं पाहिजेत, तरच तुम्हाला ह्या शुगरकेन फार्मिंगमध्ये हाय क्वालिटीचं जे काय प्रोडक्शन आहे, यील्ड प्रोडक्शन म्हणतोय आपण, ते आपल्याला साध्य करता येऊ शकतंय. ह्याच्यावरती कमांड येण्यासाठी किंवा टेक्नॉलॉजी समजून घेण्यासाठी शेतकऱ्यांना बराच कालावधी द्यावा लागतोय. कोणत्या खताबरोबर कोणती खतं द्यायची आहेत ती मी ड्रिप इरिगेशन सिस्टमच्या माध्यमातून फर्टिगेट करतोय किंवा पाटपाण्याचे शेतकरी असतील तर पाटपाण्याच्या शेतकऱ्यांना फर्टिगेशन कशा पद्धतीनं करायचं आहे किंवा त्या पाण्याबरोबर कोणकोणत्या पद्धतीची खतं देता येऊ शकतात, हे एक तंत्रज्ञान आहे. ह्या तंत्रज्ञानाचा वापर आपल्या ॲग्रिकल्चर फील्डमध्ये आणि त्याचबरोबर ह्या शुगरकेन फार्मिंगमध्ये आपल्याला जर करायचा असेल तर शेतकरी मित्र, नॉलेज जे आहे ते आपल्याला चांगल्या पद्धतीचं मिळालं पाहिजेत आणि त्या नॉलेजच्या आधारे आपल्याला ते फर्टिगेशन करता आलं पाहिजे. आज ह्या शुगरकेन फार्मिंगमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याचं जे व्यवस्थापन आहे ते इतकं मोठ्या प्रमाणात प्रिसिपिटेट फॉर्ममध्ये जात आहे. तुम्ही शंभर रुपयाचा सूक्ष्म अन्नद्रव्यावरती वर्षभराच्या शेड्यूलमध्ये जर खर्च करत असाल तर पंच्याण्णव रुपयाचं तुमचं खत जे आहे किंवा खर्च जो आहे तो वेस्टेज जातोय, हे मी हंड्रेड पर्सेंट सांगतोय. कोणतेही सल्फेट बेस्ड सूक्ष्म अन्नद्रव्य ज्या वेळेला मी माझ्या जमिनीमध्ये टाकतोय त्यावेळेला त्या खताचा प्रेसिपिटेट हा प्रचंड मोठ्या प्रमाणात होतोय. ती खतं तुमच्या पिकाकडून उचल होत नाहीत. ह्याच्या पाठीमागची मुख्य कारणं आहेत आपल्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन, आपल्या जमिनीचा पीएच आणि आपल्या जमिनीचा एसी. हे तीन घटक अशा पद्धतीनं त्या सूक्ष्म अन्नद्रव्यावरती परिणाम करत असतात की तुम्ही ज्या वेळेला फॉस्फरसयुक्त खनिज जमिनीमध्ये टाकताय, पोटॅशियमयुक्त खनिज जमिनीमध्ये टाकताय, त्यावेळेला त्या जमिनीमध्ये ह्या खतांचा प्रेसिपिटेट प्रचंड मोठ्या प्रमाणात होत असतोय. आता ह्याच्यामध्ये तंत्रज्ञान आणायचं आहे, मला त्याच्यामध्ये एक ड्रास्टिक चेंज करायचा आहे, तर काय करावं लागेल? तंत्रज्ञान समजून घेत असतेवेळी ह्या बाजू आपण समजून घेतल्याच्या नंतर मला सूक्ष्म अन्नद्रव्याचं व्यवस्थापन हाय क्वालिटीचं बनवायचं आहे आणि त्याच्यातून जी जी पिकावरती अन्नद्रव्याची डेफिशियन्सी येत असते त्यावेळी अशा ठिकाणी आपल्याला त्या अन्नद्रव्याची कमतरता दूर करण्यासाठी हे अन्नद्रव्याचं फर्टिगेशन आणि त्यातल्या त्यात सूक्ष्म अन्नद्रव्याचं व्यवस्थापन मला चांगल्या पद्धतीनं करता आलं पाहिजे. ह्याच्यासाठी आपण चिलेशन कल्चर बनवलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, ह्या अन्नद्रव्याचं व्यवस्थापन आपल्याला चांगल्या पद्धतीने करायचं असेल तर जे आपण चिलेशन कल्चर बनवलेलं आहे त्या चिलेशन कल्चरचा वापर आपण कशा पद्धतीने करायचा, त्याच्यामध्ये कोणकोणते घटक वापरायचे आणि त्याची बनवण्याची पद्धत काय असली पाहिजेत. शेतकरी मित्र, आपल्याकडे एक दोनशे लिटरचा ड्रम असला पाहिजे. त्या दोनशे लिटरच्या ड्रममध्ये आपल्याला साधारण एकशे ऐंशी लिटर, एकशे नव्वद लिटर आपण हे कल्चर बनवू शकताय. ओके, त्यामध्ये जे लागणारे सूक्ष्म अन्नद्रव्याचे जे घटक आहेत मी ते पूर्णपणे डिटेल सांगतोय. आपल्याला झिंक सल्फेट पाच किलो लागतंय, फेरस सल्फेट चार किलो लागतंय, मॅंगनीज सल्फेट, बऱ्याच शेतकऱ्यांना हे समजत नाही की मॅग्नेशियम वेगळं आहे आणि मॅंगनीज सल्फेट वेगळा आहे, दोन्ही घटक वेगवेगळे आहेत, पण दोन्ही घटक ह्या ठिकाणी लागणारे आहेत. तर मॅंगनीज सल्फेट जे आहे सूक्ष्म अन्नद्रव्यामधलं जे मॅंगनीज सल्फेट येत आहे ते दोन किलो घ्यायचं आहे. त्याचबरोबर कॉपर सल्फेट एक किलो घ्यायचा आहे, दोन किलो युरिया घ्यायचा आहे, आणि मॅग्नेशियम सल्फेट दोन दहा किलो वापरायचा आहे. मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो वापरायचा आहे. ह्याच्यामध्ये ब्लू सी ओ सी म्हणून मिळत आहे, कॉपर ऑक्सिक्लोराईड अर्धा किलो लागत आहे. हे सगळे घटक तुम्हाला हे सूक्ष्म अन्नद्रव्याचं व्यवस्थापन ज्या ठिकाणी आपल्याला अत्युच्च क्वालिटीचं किंवा चांगल्या क्वालिटीचं, दर्जेदार क्वालिटीचं किंवा चिलेटेड फॉर्ममधलं बनवायचं आहे आणि ते मी माझ्या शेता शेतातल्या बांधावरती बनवायचं आहे. शेतकऱ्याला ह्या सोप्या पद्धतीनं चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट्स बनवता आले पाहिजेत. ह्याची प्रोसेस सांगतोय, पद्धत सांगतोय, टेक्नॉलॉजी सांगतोय. आणि ह्या टेक्नॉलॉजीचा जर तुम्ही ह्या ॲग्रिकल्चर फील्डमध्ये शुगरकेन फार्मिंगमध्ये जर वापर केला, हंड्रेड पर्सेंट तुमच्याकडचं उत्पादन वाढण्याचे चान्सेस जास्त राहतात. त्या खताचा जमिनीमधला प्रेसिपिटेट ऐंशी नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के आपण कमी करू शकताय, हंड्रेड पर्सेंट कमी करू शकताय. आणि शेतकऱ्याला चिलेटेड फॉर्म मधलं सूक्ष्म अन्नद्रव्य स्वतः आपल्या बांधावरती बनवता येऊ शकतंय, अशा पद्धतीचं हे तंत्रज्ञान आहे. झिंक सल्फेट एका बकेटमध्ये घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं, ते पूर्ण पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं, दोनशे लिटरच्या ड्रममध्ये टाकायचं. पूर्ण पहिल्यांदा दोनशे लिटरचा ड्रम भरून घ्यायचा नाही, तो मोकळाच ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये हे जसं मी सांगतोय, झिंक सल्फेट पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं, पाच किलो जे आहे ते त्या बकेटमध्ये टाकायचं. फेरस सल्फेट चार किलो घ्यायचं आहे, ते पाण्यामध्ये विरघळायचं आहे, ड्रममध्ये टाकायचं आहे. मॅंगनीज सल्फेट दोन किलो घ्यायचं आहे, ते पाण्यामध्ये विरघळायचं आहे, आपल्या दोनशे लिटरच्या ड्रममध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर कॉपर सल्फेट एक किलो सांगितलेला आहे, पाण्यामध्ये विरघळायचं, त्या दोनशे लिटरच्या ड्रममध्ये टाकायचं आहे. Blue C O C copper oxychloride अर्धा किलो घ्यायचा आहे, ते पूर्ण पाण्यामध्ये विरघळायचं आहे, त्या ड्रममध्ये टाकायचं आहे. युरिया दोन किलो घ्यायचा आहे, तो पाण्यामध्ये विरघळायचा आहे, दोनशे लिटरच्या द्रावणामध्ये टाकायचा आहे. आणि मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो घ्यायचा आहे, हे पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळायचं आणि मगच त्या दोनशे लिटरच्या द्रावणामध्ये टाकायचं आहे, ड्रममध्ये टाकायचं आहे. आपलं जे चिलेशन कल्चर आहे त्याच्यामध्ये चार पाच पाऊच येतात, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे एक तीस एक प्रकारचे आपण ऑर्गॅनिक ऍसिड्स दिलेले आहेत. वेगवेगळ्या पद्धतीचं हे ऑर्गॅनिक ऍसिड्सचं कॉम्प्लेक्स आहे. त्याचं काय करायचं, एक दहा लिटर पाणी घ्यायचं, त्या दहा लिटर पाण्यामध्ये हे सगळे जे काय पाऊच आहेत ते पावडर फॉर्म्युलेशन मधले आहेत, ते तुमच्या दहा लिटरच्या पाण्यामध्ये टाकायचे. एक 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 असं ते फोडून सगळं व्यवस्थित त्याचं द्रावण बनवायचं. पूर्ण एक दहा पंधरा मिनिटं ते द्रावण हलवायचं आणि आपल्या दोनशे लिटरच्या ड्रममध्ये टाकायचं आहे. सगळे घटक पाण्यामध्ये विरघळून मगच त्या ड्रममध्ये टाकायचे आहेत.
अशा पद्धतीनं ते बनवायचं आहे. आणि जितकं त्याच्यामध्ये पाणी लागतंय आपल्याला एकशे ऐंशी लिटर ते एकशे नव्वद लिटरच्या आसपास त्याच्यामध्ये पाणी हे घेतलं पाहिजेत. ओके, हे सगळं द्रावण पुन्हा आपण काठीनं हलवायचं आहे. फक्त ही प्रोसेस करत असते वेळी, ही पद्धत करत असते वेळी आपला ड्रम एखाद्या सावलीच्या ठिकाणी राहिला पाहिजेत, एखाद्या शेडमध्ये राहिला पाहिजेत, ह्याची काळजी घ्यायची आहे. ते उन्हामध्ये ठेवू नका, कारण ते वर्षभर आपल्याला एक एकरसाठी वापरायचं आहे. आता हे वापरत असते वेळी आपल्याला वापरण्याच्या पद्धती सांगतो. हे किती दिवस ठेवायचं आहे, द्रावण जे बनवलेलं आहे ते आपल्याला किती दिवस ठेवायचं आहे, तर कमीत कमी शेतकरी मित्र ते पंधरा दिवस त्याचं बॉन्डिंग व्यवस्थित होण्यासाठी, प्रत्येक घटक चिलेट फॉर्म मध्ये तयार होण्यासाठी त्याला पंधरा दिवस लागतात. पंधरा दिवस तुम्हाला ज्या दिवशी शक्य आहे त्या दिवशी ते द्रावण ढवळून घ्यायचं आहे. ज्या दिवशी शक्य आहे म्हणजे दररोज तुम्ही जर ढवळलं तर त्याचं बॉन्डिंग इतकं चांगल्या पद्धतीनं होतंय की पंधराव्या दिवशी तो घटक टोटली चिलेट फॉर्म मध्ये तयार होतोय. अशा पद्धतीनं तुम्ही जर ह्या घटकाचं नियोजन केलं हंड्रेड पर्सेंट त्याचं चिलेशन अतिशय छान पद्धतीनं होत आहे. आता मला हे एक एकरला फर्टिगेट करायचं आहे, कशा पद्धतीनं द्यायचं आहे त्याची एक सिस्टम सांगतो, त्याच पद्धतीनं देण्याचा प्रयत्न करायचा. माझ्याकडे मी आठवड्याला फर्टिगेशन करतोय, आठ दिवसाला फर्टिगेशन करतोय. ह्या सिस्टम मधलं किंवा ह्या कल्चरमधलं आठ लिटर द्रावण घ्यायचं आहे. मी ज्या ज्या वेळेला त्याच्यातलं द्रावण घेणार आहे त्या वेळेला ते द्रावण काठीनं ढवळायचं. बरोबर आठ लिटरचं तुमचं एक मोज माप असलं पाहिजे, एक कॅन करायचा आठ लिटरचा, आणि तो आठ लिटरचा कॅन आपण ह्या एक एकरसाठी फर्टिगेट करायचा आहे. माझ्याकडे व्हेंचुरीचा ड्रम आहे शंभर लिटर किंवा दोनशे लिटरचा, त्याच्यामध्ये हे आठ लिटर कल्चर टाकायचं आहे. तुमचा दोनशे लिटरचा ड्रम असेल तर त्याच्यामध्ये दोनशे लिटर पाणी घ्यायचं, दोनशे लिटरचं द्रावण करायचं, ते पूर्ण काठीनं हलवायचं, ते एकजीव करायचं आणि एक एकरला फर्टिगेट करायचं आहे. माझ्याकडे पाटपाण्याचा शेतकरी आहे. पाटपाण्याच्या शेतकऱ्यानं काय करायचं आहे, पाटपाण्याचा शेतकरी आठ दिवसाला पाणी देत नाही, एक साधारण बारा ते पंधरा दिवसाला एक फर्टिगेशन करतोय, पाणी देतोय. तर त्यावेळेला त्या शेतकऱ्यांना त्याच्यातलं एक पंधरा लिटर पाणी घ्यायचं आहे, पंधरा पंधरा लिटर कल्चर घ्यायचं आहे आणि हे कल्चर तुम्ही दोनशे लिटर पाण्यामध्ये कन्व्हर्ट करायचं आहे. आणि ते कल्चर तुम्ही पाटपाण्याबरोबर जसं तुमचं पाणी जातंय तसं थोडं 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 द्यायचं आहे. माझ्याकडे वीस सऱ्या आहेत एक एकरमध्ये, तर माझ्याकडे कल्चर किती येतंय तर दहा लिटर कल्चर येतंय. मी जे दोनशे लिटरचं बनवलेलं आहे म्हणजे दहा लिटर त्याच्यातलं किंवा पंधरा लिटर जे कल्चर घेतलेलं आहे त्याच्यापासून जे बनवलेलं दोनशे लिटर कल्चर आहे ते म्हणजे पंधरा दिवसाला तुम्ही जर पाणी देत असाल तर पंधराच लिटर त्याच्यातलं कल्चर घ्यायचं आहे, त्याच्यापासून दोनशे लिटर द्रावण बनवायचं आहे. अशा पद्धतीने ते बनवायचं आणि एका सरीला त्याच्यातलं दहा लिटर कल्चर जसं पाणी तुमचं जातंय तसं थोडं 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 ते सोडत जायचं. असं ते वीस सरीला प्रत्येक सरीला दहा दहा लिटर सोडून द्यायचं. ह्याच्यापासून फायदे काय काय होऊ शकतात, शेतकरी मित्र, मी जसं मगाशी सुरुवातीला सांगितलं की माझ्या जमिनीमध्ये सल्फेट बेस्ड मायक्रोन्युट्रिएंट्सची डेफिशियन्सी किंवा त्या खतांचं फिक्सेशन मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं माझ्या पिकावरती मोठ्या प्रमाणात अन्नद्रव्याची डेफिशियन्सी दिसते. अशा पद्धतीनं चिलेट केलेला घटक मी ज्या ज्या वेळेला फर्टिगेट करतोय त्यावेळेला त्या खतांचा प्रिसिपिटेट अजिबात होत नाही, कारण टोटली घटक शेतकऱ्यानं चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट्समध्ये कन्व्हर्ट केलेला आहे, तो बनवलेला आहे आणि त्याच्यामुळं माझ्या जमिनीमध्ये ज्या तयार होणाऱ्या ज्या ऑक्सिडेशन रिडक्शन ह्या ज्या काय अभिक्रिया आहेत त्याच्यापासून बनणारा जो प्रिसिपिटेट आहे तो पूर्णपणे मी कमी केलेला आहे. कारण का मी जो घटक बनवलेला आहे तो चिलेट फॉर्ममध्ये बनवलेला आहे, त्याच्याबरोबर कोणत्याही रासायनिक अभिक्रिया होत नाहीत हे मी हंड्रेड पर्सेंट सांगतोय. त्यामुळं तुम्ही ज्या ज्या वेळेला हे फर्टिगेशन देणार आहे त्याच्यासोबत कोणताही कंटेंट देण्याचा प्रयत्न करू नका. आज मी एखाद्या वेळेस बारा एकसष्ट झिरो देतोय किंवा झिरो बावन्न चौतीस देतोय तर त्याच्यासोबत हे देऊ नका. ज्या वेळेला मला सूक्ष्म अन्नद्रव्य द्यायचं आहे त्यावेळेला ते त्याच्यातलं सेपरेट सूक्ष्म अन्नद्रव्य घ्यायचं आहे. जितके दिवस तुमचे होतात, समजा मी आज सूक्ष्म अन्नद्रव्य दिलेलं आहे, मी आज सूक्ष्म अन्नद्रव्य दिलंय, पुढच्या आठवड्यामध्ये ह्याच दिवशी मला दुसरं अन्नद्रव्य द्यायचं आहे तर ते अन्नद्रव्य तुम्ही देऊ शकताय. त्याच्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये मला पुन्हा सूक्ष्म अन्नद्रव्य द्यायचे आहेत तर पंधरा दिवस होतात, बरोबर पंधरा दिवसानं पंधरा लिटर त्याच्यातलं कल्चर घ्यायचं, पुन्हा ते दोनशे लिटरमध्ये कन्व्हर्ट करायचं, एक एकरला फर्टिगेट करायचं आहे. जितकं दिवस तुम्हाला सूक्ष्म अन्नद्रव्य दिलेल्या दिवसापासून तुम्ही पुन्हा सूक्ष्म अन्नद्रव्याचं नियोजन करताय तितके लिटर तुम्ही ते पाणी घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं हे सूक्ष्म अन्नद्रव्याचं व्यवस्थापन शुगरकेन फार्मिंगमध्ये जर झालं तर तुम्हाला सुरुवातीपासून पहिल्या दिवसापासून पिकाचं हार्वेस्टिंग होईपर्यंत तुमच्या पानाच्या कडा करपलेल्या दिसणार नाहीत. पानावरती वेगवेगळ्या प्रकारची जी डेफिशियन्सी दिसते ती अजिबात दिसणार नाही आणि जमिनीमध्ये कोणत्याही पद्धतीच्या ऑक्सिडेशन रिडक्शन ह्या ज्या अभिक्रिया होत असतात त्या पूर्णपणे टाळल्या जातात. त्यामुळं फॉस्फरस असेल, पोटॅशियम असेल ह्याचं सुद्धा अपटेक आपल्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्याचा थेट परिणाम तुमच्या उत्पादनावरती होतोय, तुमचं उत्पादन वाढण्याचे चान्सेस जास्त राहतात. शेतकरी मित्र, हे चिलेशन कल्चर आहे. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे ऑर्गॅनिक ॲसिड्स आहेत ती आपण पावडर फॉर्म्युलेशनमध्ये बनवलेली आहेत आणि हे जर आपल्याला महाराष्ट्रामध्ये कुणालाही पाहिजे असेल, कर्नाटकमध्ये कुणालाही पाहिजे असेल तर खाली जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती आपण डिमांड करायची आहे. आपला ॲड्रेस, पिनकोड नंबर, चालूचा मोबाईल नंबर हा आपल्याकडे पाठवायचा आहे आणि ऑनलाईन पेमेंट करून हे आपण घरपोच मागवू शकता.
शुगरकेन फार्मिंगमध्ये ह्या सिस्टमचा जर वापर तुम्ही पहिल्या दिवसापासून जर करत असाल तर हंड्रेड पर्सेंट दहा ते वीस टन उत्पादन वाढण्याचे चान्सेस जास्त राहतात. ह्याच्या पाठीमागचं कारण सांगतो तुम्हाला. चान्सेस जास्त राहतात ह्याच्या पाठीमागचं कारण काय? मी प्रत्येक गोष्टीच्या पाठीमागं कारण सांगत असतोय, हे असंच का आणि ते तसंच का? प्रत्येक शेतकऱ्याला प्रश्न पडत असतोय आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे आहे. म्हणून मी ही गॅरंटेड सांगतोय की मी जे जमिनीमध्ये अन्नद्रव्य सूक्ष्म अन्नद्रव्याच्या स्वरूपामध्ये देतोय त्याचं फिक्सेशन एकतर टाळलं जात आहे, म्हणजे ते पिकाकडून थेट अपटेक केलं जात आहे. त्याचा परिणाम तुमच्या अन्नद्रव्यावरती किंवा पानांच्या वरती कोणत्याही पद्धतीचा परिणाम दिसत नाही. उलट जे पानामध्ये क्लोरोफिल असतंय ते डार्क करणं, गडद करणं, हिरवगार करणं हे त्या सूक्ष्म अन्नद्रव्याचं कार्य असतंय. म्हणजे जितकं क्लोरोफिल जास्त गडद तितकं ते फोटोसिंथेसिस प्रणाली जी आहे ती मोठ्या प्रमाणात करतंय. जेवढी फोटोसिंथेसिस प्रणाली मोठ्या प्रमाणात राबणार तितकं तुमचं अन्न निर्मिती जास्त करणार. अन्न निर्मिती जर वनस्पतीनं जास्त केली तर तुमचं उत्पादन वाढणार. हे एक त्याच्या पाठीमागचं कॅल्क्युलेशन आहे की मी जे अन्नद्रव्याचं व्यवस्थापन करतोय ते चांगल्या दर्जाचं किंवा चिलेटेड फॉर्म मधलं देत असल्यामुळं आपल्याकडचं उत्पादन वाढू शकतंय. हाच प्रयोग आपण केळी पिकामध्ये करू शकताय, हाच प्रयोग आपण द्राक्ष बागायतीमध्ये करू शकताय, हाच प्रयोग आपण डाळिंब बागेमध्ये सुद्धा करू शकताय. हळद असेल, आल्यासारखं पीक असेल, भाजीपालावर्गीय कोणतंही पीक असेल ज्यामध्ये आपण अन्नद्रव्याचं व्यवस्थापन अशा पद्धतीने जर करत असाल तर शेतकरी मित्र, कोणत्याही ॲग्रिकल्चर फील्डमध्ये जेही क्रॉप घेतलं जात आहे, पीक घेतलं जात आहे, त्याचं उत्पादन वाढण्यासाठी हे चांगल्या पद्धतीने मदत करत आहे. भाजीपाल्याच्या शेतकऱ्यांना एक विनंती करतोय, आपल्याकडं जे फ्लॉवरिंग ड्रॉप्स होत असतात, फुलांची गळ होत असते किंवा फळधारणा झाल्यानंतर सुद्धा फळांची गळ मोठ्या प्रमाणात होते, ह्याच्या पाठीमागचं जर एक रॉक सायन्स बघितलं किंवा त्याच्या पाठीमागचं एक शास्त्र बघितलं तर सूक्ष्म अन्नद्रव्याचं व्यवस्थापन त्या वनस्पतीला जमिनीतून व्यवस्थित करता येत नाही, घेता येत नाही. त्याचा थेट परिणाम तुमच्या ह्या फुलगळतीवरती किंवा तुमच्या फळगळतीवरती मोठ्या प्रमाणात होतोय. फळं वाकडी तिकडी होणे किंवा ती फळं क्रॅक होणे ही जी काय डेफिशियन्सी असते ह्या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे आपल्याला दिसत असतात. आणि ह्या अन्नद्रव्याची पूर्तता आपण जर चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंटच्या स्वरूपामध्ये स्वतः बनवून ते जर आपण फर्टिगेट कोणत्याही पिकासाठी करत असाल तर तुमचं उत्पादन वाढू शकतंय. आता ह्याच्यामध्ये मी एक मुद्दा सांगितलेला आहे की C O C copper oxychloride हा जो एक घटक आहे हा बुरशीजन्य घटक आहे. बुरशीजन्य घटक मी ह्याच्या पाठीमागं वापरण्याच्या पाठीमागचे एक शास्त्र सांगतोय तुम्हाला.
हे का वापरलं? ह्याच्या पाठीमागचं एक शास्त्र आहे किंवा त्याच्या पाठीमागे एक सिस्टम आहे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये लागण पीक अतिशय चांगल्या पद्धतीने घेतलं जात आहे. लागण पीक अतिशय चांगल्या पद्धतीने घेतलं जात आहे. आडसाली हंगामामध्ये शंभर टनापेक्षा जास्त घेणारे शेतकरी भरपूर आहेत. सुरू हंगाम असेल, पूर्व हंगामी असेल किंवा हंगामी असेल, त्यामध्ये सुद्धा शेतकरी मोठ्या प्रमाणात प्रॅक्टिस करताना दिसतोय आणि त्यामध्ये उत्पादन भरपूर काढण्याचा प्रयत्न करत असतोय. पण खोडव्या पिकामध्ये ह्या रोगाचं जे काय लागणीचं जे काय उत्पादन आहे आणि खोडव्याचं जे उत्पादन आहे त्याच्यामध्ये तफावत आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसते. आणि त्याच्यामध्ये आपण ज्या वेळेला खोडव्याचं व्यवस्थापन करत असतोय त्यामध्ये बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव आपल्या ऊस पिकामध्ये मोठ्या प्रमाणात दिसतोय. आपलं पीक ज्या वेळेला हार्वेस्टिंग होतंय त्यावेळेला वेगवेगळ्या बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव आपल्या बेटांच्या मध्ये मोठ्या प्रमाणात दिसतोय. हा बुरशीजन्य रोगांचा जो प्रादुर्भाव आहे तो जर आपल्याला मोठ्या प्रमाणात कमी करायचा असेल तर अशा पद्धतीचा टेक्नॉलॉजीचा वापर सुरुवातीपासून अगदी पिकाचा हार्वेस्टिंग होईपर्यंत तुम्ही जर करत असाल तर त्यामध्ये वेगवेगळ्या अनावश्यक फंगसचा जो फैलाव आहे तो बऱ्याच मोठ्या प्रमाणात आपल्याला कमी करता येतोय. आणि खोडव्याचं जे काय बेट मरण्याचं किंवा बऱ्याच ठिकाणी आपण बघतोय भरपूर मोठे गॅप दिसतात, पाच पाच दहा दहा फुटाचे गॅप दिसतात आणि त्या ठिकाणी सुरुवातीला लागण तुटून गेलेली आहे पण बुरशीजन्य रोगांच्या पासून ती बेटं मेलेली आहेत. त्याचा अटकाव आपल्याला जर चांगल्या पद्धतीने करायचा असेल तर लागण पिकापासून तुम्हाला ते नियोजन करायला लागतंय. लागण पिकाचं जे मी फर्टिगेशन करतोय त्यामध्ये टॉप क्वालिटीचे घटक मी तयार केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मी बुरशीनाशकाचा वापर केलेला आहे. तर ह्याच्यामुळे आपल्याला फायदे काय होऊ शकतात, तर कोणत्याही बुरशीजन्य रोगांच्या वरती आपल्याला शंभर टक्के कंट्रोल आणायचा असेल तर प्रत्येक फर्टिगेशनच्या माध्यमातून बुरशीनाशकाचा कंटेंट मी माझ्या जमिनीमध्ये देतोय आणि त्याचा परिणाम माझ्याकडच्या खोडव्या पिकामध्ये इतका चांगल्या पद्धतीने होतोय की तुम्हाला बुरशीजन्य रोगांच्या पासून प्रादुर्भाव झालेलं बेट जे आहे किंवा मेलेलं बेट जे आहे त्यांची संख्या आपण एक ते एक ते दोन टक्क्यापर्यंत आणू शकतोय. म्हणजे इतकं आपल्याला ते चांगल्या पद्धतीचं नियोजन होऊ शकतंय किंवा चांगल्या पद्धतीचे रिझल्ट देऊ शकतंय. अशा पद्धतीचा कंटेंट आपल्याला शेतकऱ्याला बनवता येऊ शकतोय. शेतकरी मित्र, ह्याच पद्धतीने ह्या तंत्रज्ञानाचा वापर करत चला. कोणत्याही पिकामध्ये ह्याचा वापर जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला चांगल्या पद्धतीचं उत्पादन येऊ शकतंय. हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देतोय मी. ह्या पद्धतीचा फॉर्म्युला तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये सातत्यानं वापरत चला. ह्याचे कोणतेही साईड इफेक्ट नाहीत.
टोटली जो घटक आपण तयार करतोय त्याला वेगवेगळी जी ऑर्गॅनिक ऍसिड्स आहेत त्याची व्हॅलन्सी दिली जाते आणि ती व्हॅलन्सी कोणत्याही ऑक्सिडेशन रिडक्शन ह्या अभिक्रियेपासून ते बाजूला राहत आहे आणि त्यामुळे ते पिकाकडून मोठ्या प्रमाणात अपटेक होत आहे. त्याचा थेट परिणाम तुमच्या उत्पादनावरती अतिशय चांगल्या पद्धतीचा दिसतोय. तुमचं टनेज जे आहे ते वाढवण्यासाठी अशा पद्धतीचं फोर्टिगेशन शेतकऱ्यांनी करावं. मी महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करतोय की ह्याची सुरुवात करा. माझ्याकडे ए I technology येते, त्या ए आय टेक्नॉलॉजीमध्ये ह्या गोष्टीचा अंतर्भाव अशा पद्धतीने जर करत असाल तर जे जे ए I technology सांगताय की आपल्याकडचं एक पंचवीस ते तीस टक्के उत्पादन वाढतंय, तर मी गॅरंटी देतोय अजून एक दहा वीस टक्के तुमचं उत्पादन वाढू शकतंय. म्हणजे कोणत्याही हंगामामध्ये जर आपण लागण करत असाल तर त्यामध्ये तुमचं फोर्टिगेशन टॉप क्वालिटीचं असल्यामुळं तुमच्याकडचं उत्पादन वाढण्याचे चान्सेस जास्त राहतात. शेतकरी मित्र, आजचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा. हे जे काय मी व्हिडिओ देतोय, इतक्या गोष्टी टेक्निकली पद्धतीने सांगतोय, हे प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत व्हिडिओ जाणं ही काळाची गरज आहे. प्रत्येक शेतकऱ्याला नॉलेजची गरज आहे. जोपर्यंत शेतकऱ्याच्या बांधापर्यंत नॉलेज जात नाही, तंत्रज्ञान जात नाही, तोपर्यंत त्या शेतकऱ्याचं उत्पादन वाढत नाही. हा एक चंग बांधून आपण हे जे काही व्हिडिओ देतोय ते जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्यापर्यंत शेअर करायचे आहेत. आणि आपण माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब केल्याशिवाय आपण पुढे जायचं नाही. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.